नगर शहरात झालेल्या सावित्री ज्योती महोत्सवात सामाजिक कार्यकर्ते गणेश बनकर यांना राज्यस्तरीय सावित्री ज्योती गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खासदार निलेश लंके यांच्या हस्ते बनकर यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल बनकर यांचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं नगर तालुका अध्यक्ष रामदास फुले यांनी सत्कार करून सन्मान केला. यावेळी संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा माजी नगरसेवक किशोर डागवाले, ॲडव्होकेट शारदाताई लगड, सिने कलाकार मोहिनी राजगटणे, जयश्री शिंदे, महोत्सवाचे संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे, नितीन डागवाले आदी उपस्थित होते. गणेश बनकर नगर तालुक्यातील कामरगावचे भूमिपुत्र असून भाजप ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. ते संत सावता क्रांती परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष आणि क्रांतीज्योती बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत.
नमस्कार, मी गणेश भाऊ विठ्ठल बनकर, कामरगाव येथील रहिवासी असून मी सावित्री ज्योती राज्यस्तरीय कमिटीने माझी निवड केल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझ्या सामाजिक कार्याची दखल एक राज्यस्तरीय लेवलला घेतली गेली. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक आदरणीय महेश शिंदे सर, किशोरजी स्वागताध्यक्ष किशोरजी डागवाले साहेब आणि संपूर्ण कमिटीचं मी मनापासून आभारी मानतो, आभार मानतो आणि यापुढेही सामाजिक जे जे शक्य होईल ते ते सामाजिक कार्य माझ्याच्याने करण्याचा प्रयत्न करेल.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News Bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.